काल अजित पवार पाहणीसाठी आले होते, त्यांनी एक वक्तव्य केलंय की जो काम करतो त्याचीच मारता का, असं त्यांनी एक शेतकऱ्याशी बोलताना वक्तव्य केलेलं आहे.
हे वक्तव्य चुकीचं आहे. अजित पवार हे एक सुसंस्कृत राजकारणी म्हणून सगळेजण बघतात. भले त्यांनी पूर्वीच्या काळामध्ये काय केलं असेल धरणात बिरणात, त्याच्याबद्दल लोकांनी माफ केलं, जाऊ द्या. पण आता त्यांची करायचीच गरज नाही, एवढं पाणी आहे म्हणजे काय करायची गरज नव्हती. परंतु आता ते स्वतः जर मारता का असं जोडता का, हे आधीच शेतकऱ्यांना पावसानं मारलं, झोपटलंय अक्षरशः, त्यांची पिकं वाहून गेलीत आणि तुम्ही त्याच्या शेतकऱ्याच्या जखमेवर थोडक्यात मीठ चोळता का, हा या निमित्तानं सवाल आहे. पण अजित पवार आणि एकनाथ शिंदेपेक्षा खरे विलन तर देवेंद्र फडणवीस आहेत. दिवसभर बाबा काल शेतकऱ्यांची पाहणी करत होता, पण बुटाला साधा चिखलाचा तुकडा लागला नाही. म्हणजे कशी पाहणी केली असेल तुम्ही विचार करा. आणि संध्याकाळ कुठे केली तर गोव्यात. म्हणजे ही एवढी शेतकऱ्यांबद्दल त्यांचं संवेदनशीलता आहे.
कर्जमाफीबद्दल बोलताना ते अजित पवार असं म्हणतात की पैशाचं सोंग आणता येत नाही, सगळं काय होतं मग पैशाचं सोंग.
नाही, बरोबर आहे ना, त्यांचं चूक नाही. हे ह्याच्या आधी जे सरकार होतं हे फडणवीस आणि शिंदे साहेबांचं, काय वारंवार पैसा खर्च केला, कशावरही पैसा खर्च केला. म्हणजे जर एखादं गाढव 10,000 असलं तर ती बाजार मांडला त्याचा आणि त्या गाढवाला विक्रीची किंमत 1 लाख रुपये ठरवली आणि ती गाढव घेतलं 1,40,000ला, मूळ किंमत 10,000, असा सगळा प्रकार झाला. त्यामुळे आता तिजोरीची अशी अवस्था आहे, तिजोरी मोकळी आहे, त्याचं लोखंड विकलं तरी सुद्धा शेतकऱ्याची अवस्था बेकार होईल. परंतु ह्याला सर्वस्वी जबाबदार शेतकरी थोडीच आहे. आम्ही काय चोऱ्या केल्या का तुमच्या इथं येऊन? आम्ही काय घरं फोडली का? किंवा आमच्या शेतकऱ्यांना सरकारची तिजोरी लुटली भेटली का? सरकार म्हणून पाहिलं काय तुमची जबाबदारी आहे. तुम्ही कुठं ह्याच्यातून पळ काढत असाल तर निश्चितपणानं जमत नसेल तर सत्ता सोडा, गरीब असा कोणी नाही म्हणलं. बरं, तिजोरीचं सोंग आणता येतंय का म्हणता, मग फिरा बरं टू व्हीलरवर काय येत नाही दौऱ्याला तुम्ही? कसे कॅनवा लागतात, 20-20 गाड्या सोबत लागतात, हवा करायला लागते, बाजूला कलेक्टर.
काल अजित पवार पाहणीसाठी आले होते, त्यांनी एक वक्तव्य केलंय की जो काम करतो त्याचीच मारता का, असं त्यांनी एक शेतकऱ्याशी बोलताना वक्तव्य केलेलं आहे.
हे वक्तव्य चुकीचं आहे. अजित